नमस्कार शेतकरी बांधवांनो, magel tyala saur krushi pump योजना असेल किंवा कुसुम सोलार असेल किंवा मेढा अंतर्गत तुम्ही अर्ज केला असेल आणि तुम्हाला त्याच्याविषयी काही माहिती पाहिजे असेल तर तुम्ही कमेंट करायला अजिबात विसरू नका. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण खास काही गोष्टी सांगणार आहोत. त्या शेतकरी बांधवांनी आपल्याला कमेंट केले होते की सर याच्याविषयी आम्हाला थोडीशी माहिती द्या, आम्ही ही ही कंपनी निवडली आहे, आम्हाला चौकशी करायची आहे, त्या संदर्भात आम्हाला माहिती द्या. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण एक विशेष अशा एका विषयावर चर्चा करणार आहोत. तो विषय पाहण्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटा वाजवायला अजिबात विसरू नका. चला तर थेट मुद्द्याकडे. तर शेतकरी बांधवांनो, काही शेतकरी बांधवांनी आपल्याला कमेंट केलं की सर तुम्ही महावितरणला कॉल करता त्याचा आम्हाला कॉन्टॅक्ट नंबर द्या, तुम्ही कुसुमला कॉल करता त्याचा कॉन्टॅक्ट नंबर द्या, अगर तुम्ही मेडाला कॉल करता त्याचा नंबर द्या. तर तो नंबर कुठे भेटतो आणि तो नंबर काय आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला जर जे कुसुम सोलार असेल किंवा जे सोलारचं जे इन्स्टॉलेशन आहे त्या संबंधित तुम्हाला जर काही चर्चा करायची असेल तर तुम्ही त्यांना कॉल करू शकता. टोल फ्री नंबर आहेत, तर ते टोल फ्री नंबर मी तुम्हाला या आजच्या व्हिडिओमध्ये ते सांगणार आहे आणि ते टोल फ्री नंबर तुम्ही एकदा कॉल करून बघा. मी कॉल केलेला आहे, तुम्ही तर व्हिडिओमध्ये पाहिलं असेल की आपण टोल फ्री नंबरवरती कॉल करून त्यांना काही चर्चा केलेली आहे, त्यांच्याशी आपण प्रश्न विचारण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आपण ते तुम्हाला मी डायरेक्टली ते कॉन्टॅक्ट नंबर कुठे भेटतात आणि ते कॉन्टॅक्ट नंबर काय आहे ते पण मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर तुम्हाला थेट ही जे magel tyala saur krushi pump योजनेच्या वेबसाईटवर जायचं आहे. तर वेबसाईटवर कसं जायचं ते तर तुम्हाला माहीत असेल, पण तरी पण सांगतो. तर तुम्ही जे गुगल आहे तुमच्या गुगलमध्ये magel tyala solar असं टाईप करा. टाईप केल्यानंतर जी पहिली वेबसाईट आहे त्या पहिल्या वेबसाईटवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला जे magel tyala solar पंपचा जो डॅशबोर्ड आहे तुम्हाला दिसेल. ठीक आहे, डॅशबोर्ड दिसल्यावरती तुम्हाला वरच्या कोपऱ्यामध्ये MSEDCL toll free number आणि नॅशनल टोल फ्री नंबर आहे. तो टोल फ्री नंबर तुम्ही ह्या दोन्हीपैकी कुठला बी लावू शकता, ते दोन्ही नंबर लागतात. तर मी ते नंबर सांगतो, 1800 212 3435 हा नंबर आहे, नोट करून घ्या, 1800 212 3435. आणि दुसरा एक नंबर आहे 1800 233 3435, हा टोल फ्री नंबर आहे, लक्षात ठेवा, तुम्हाला खूप फायद्याचा आहे. तुमचं सोलारचं जर काही नुकसान झालं असेल, नैसर्गिक नुकसान असेल किंवा डॅमेज झाले असतील प्लेटी किंवा इतर कुठल्याही कारणामुळे जर तुमचं जे दुरुस्ती करायची असेल किंवा तक्रार नोंद करायची असेल तर तुम्ही या टोल फ्री नंबरला फोन करून तुम्ही तक्रार नोंद करू शकता आणि ही तुमच्यासाठी खूप कामाचा नंबर आहे. आणि वाटलं तर तुम्ही तुमच्या सोलारच्या कुठंतरी भागावरती पेनने लिहून ठेवा जो MSEBचा नंबर आहे आणि तुम्हाला ते कधी पण कामाला येणार आहे. कंपनी तुमचं कॉल नाही उचलला तरी तुम्ही MSEBकडे त्याची तक्रार नोंदवू शकता, हे खूप फायद्याचं आहे. आणि हे पाहिल्यानंतर दुसरं एक आहे ते म्हणजे महाऊर्जा. ठीक आहे, तर आपण मेढा म्हणतो, तर मेढाचा कॉन्टॅक्ट नंबर कुठं भेटतो का? तर शेतकरी बांधवांनो, मी एक पोर्टलचा म्हणजे थोडं चेक केलं पण याच्यामध्ये मेढाचा नंबर तर आपल्याला काही भेटला नाही. स्क्रोल डाऊन करून बघितलं पण मेढाचा नंबर ह्याच्यावरती टोल फ्री नंबर आपल्याला सापडला नाही. लवकरच त्याचा आपण टोल फ्री नंबर सांगूयात की कुठं भेटतो का, कॉन्टॅक्ट नंबर भेटतो का. आणि जर तो तिसरं आहे ते म्हणजे PM Kusum solar. ठीक आहे, कुसुम सोलारचा आपल्याला कॉन्टॅक्ट नंबर सापडलेला आहे आणि तो कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला जे वेबसाईट आहे त्याच्या वेबसाईटच्या एकदम खालच्या कडीला तुम्हाला भेटून जाईल, कॉन्टॅक्ट असमध्ये दिसेल आणि तुम्हाला इथे नंबर दिसेल, तुम्ही नंबर ते नोट करून घ्या. आणि ज्यांचं ज्यांचं कुसुम सोलार आहे त्यांनीसुद्धा हा नोट नंबर करून घ्या. तर 18001803333. ठीक आहे, तर असा टोल फ्री नंबर मी परत रिपीट करतो, 18001803333 असा टोल फ्री नंबर आहे. आणि या टोल फ्री नंबरवरती तुम्ही कॉल करून कुसुम सोलार पंप संदर्भात महत्त्वाची अपडेट आणि महत्त्वाची माहिती तुम्ही या सोलारच्या पंप संदर्भात माहिती करून घेऊ शकता. तर शेतकरी बांधवांनो, आपल्याला हे दोन टोल फ्री नंबर आहेत, त्या टोल फ्री नंबरवरती तुम्ही कंप्लेंट करू शकता. कुठलं काही अडचण असेल तर तिथं पण तुम्ही प्रश्न मांडण्याचा प्रयत्न करू शकता. तुम्हाला जर तिथं कॉन्टॅक्ट नाही झाला तर तुम्ही आम्हाला कमेंट करा, आम्ही ते कॉन्टॅक्ट करून तुम्हाला ते प्रश्न सोडवण्याचा व्हिडिओच्याद्वारे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करू. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच आपण पाहण्याचा प्रयत्न केला आणि एवढंच तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न केला की जे सोलार आहे ते सोलारचं कॉन्टॅक्ट नंबर कसे भेटतील ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहण्याचा प्रयत्न केला. तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये जे श्री सोलार आहे त्याचा कॉन्टॅक्ट नंबर देण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी तुम्हाला कुठल्या कंपनीचा कॉन्टॅक्ट नंबर पाहिजे ते पण आपण चेक करून पाहू आणि प्रयत्न करू भेटतंय का आणि कॉल होतोय का. तर